आमच्या जीवनामध्ये अशा प्रकारचं चिंतन झालं, अखंडित अशा प्रकारचं ते चिंतन झालं, कसल्याही प्रकारचं खंडन त्याला पडलं नाही. आमच्या जीवनामध्ये लाभच लाभ प्राप्त झाले. परमार्थिकाच्या जीवनामध्ये लाभ खूप प्राप्त होतात. फक्त माणसाला परमार्थ करण्याची बुद्धी माणसाला झाली पाहिजे. परमार्थ करण्याची बुद्धी झाली पाहिजे. त्याची पहिली पायरी कोणती आहे? तर पहिली पायरी माळ घालणं ही त्याची पहिली पायरी धरा. सामान्य भाषेमध्ये माळ घालणं पहिली पायरी. माळ अंतःकरणामध्ये असेल काय, माळ गळ्यामध्ये जर असेल तर आपल्याला परमार्थ करण्याचा एक प्रवृत्ती आपली होती. माळ घातल्यानंतर माणसाला वाटतं कुठं चुकीची गोष्ट करत असताना निदान निदान असं तरी वाटतं, हे गळ्यामध्ये माळ आहे, गळ्यामध्ये माळ आहे. आणि ज्यांना माळ नाही ते म्हणते लगा माळ आहे की गळ्यात. माळ काय करते? पाप करण्यापासून परावृत्त करते, पाप करण्यापासून परावृत्त करते. माळ ही पहिली पायरी. आणि जर तुम्ही माळ घालूनच बघा आणि नसतील तर बघा प्रयत्न करून एकदा फक्त माळ घालून बघा किती लाभ प्राप्त होतो, किती लाभ प्राप्त होतो बघा. माझी तर मला पाचवीलाच माळ घातली. पाचवीला म्हणजे शाळेतल्या पाचवीला नाही, जन्म झाल्यानंतर पाचवी पाचवा दिवस पाचवीला मला माळ घातली. आमच्या घरामध्ये पाचवीलाच माळ आहे, पाचवीला असतानाच माळ घातली जाते. मात्र जोपर्यंत असं त्या भजनामध्ये ह्याच्यामध्ये नव्हतो तोपर्यंत काय नव्हतं. ज्यावेळेस आळंदीला गेलो, मराठी व्याकरणाची परीक्षा झाली संस्थेची पहिल्या वर्षाची, आणि परीक्षा झाल्यानंतर फ्रुटवाले धर्मशाळेमध्ये पंगत, आणि त्या पंक्तीला गेल्यानंतर मोठी पंगत, कशी पंगत, पंक्तीला बसल्यानंतर शंभर शंभरच्या नोटा ताटाला लावण्यात आल्या. किती? शंभराची नोट ताटाला, प्रत्येक साधकाच्या ताटापुढे ती शंभर रुपयाची नोट. जेवायला नऊ प्रकारचे पदार्थ होते, त्यात एक पदार्थ होता बालुशाही. ते मी कधी पाहिलीच नव्हती, मी बालुशाही कधी बघितली नव्हती. आणि ती बालुशाही ताटात आल्यावर माझं काय मन राहू ना, मला वाटायला लागलं हे काय असावं, अजून कधीच पाहिलं नाही, हे काय असावं. पुंडली कधी होते याची वाट बघायची. पुंडली झाली, पुंडली झाल्यानंतर नियम असा असतो, पहिल्यांदा भातावरती वरण टाकायचं आणि भातापासून सुरुवात करायची जेवणाची. मी पहिल्यांदा बालुशाहीच खाल्ली, तर ते काय होतं हे कुतूहल निर्माण झालं होतं, बालुशाही खाल्ली. परत मी फक्त बालुशाही कधी येते याचीच वाट बघायला लागलो. मला वाटायचं हे काय आहे, बरं शेजाऱ्याला विचारावं तर ते म्हणेल बालुशाही माहित ना, अपमान नाही विचारता न विचारता खाल्ल्या. सात आठ बालुशाही खाल्ल्या. लाभावणे काय मग इतकं खायला मिळालं का? कधी माहीतच नव्हतं. जर गेलो नसतो आळंदीला तर मिळालं असतं का? नसतं मिळालं. मी तात्यांबरोबर भरपूर फिरलो, बंडा तात्यांबरोबर भरपूर वेळा फिरलो, संस्थेत असतानाही संस्थेनंतरही फिरलो. एक दिवस चिपळूणच्या ठिकाणी चिपळूणला महाराजांबरोबर कीर्तनाला गेलो आणि चिपळूणला गेल्यानंतर तिथे चिपळूणला एका शेटजीच्या घरी जेवणाचं निमंत्रण, आणि जेवायला बसल्यानंतर महाराज पुढे बसले होते, आम्ही विद्यार्थी मंडळ पाठीमागे बसलो आणि जेवायची ताटं तिकडच्या खोलीत वाढायचं काम चालू आहे. त्यावेळेस त्या शेटजीने काय केलं, एक मिठाईचा बॉक्स आणला आणि महाराजांच्या समोर धरला. महाराजांच्या समोर धरल्याबरोबर महाराजांनी ती मिठाईच्या बॉक्सचं टोपण काढलं, झाकण काढलं, एक मिठाई आत बघितली महाराजांनी, ती पण महाराजांनी पण ती मिठाई कधी पाहिली नव्हती. महाराजांनी मिठाई हातात घेतली, तोंडात टाकली, नियमाप्रमाणे महाराजांनी मागे दिली.
विद्यार्थ्यांच्या हातात म्हणजे आमच्या हातामध्ये दिली. महाराजांनी तोंडात टाकली, पण महाराजांनी ती कधी खाल्ली नव्हती, कधी पाहिली नव्हती. आणि महाराजांचा नियम, एक खायची मागे विद्यार्थ्यांकडे द्यायचं. माझ्या हातात बॉक्स आला, मी मिठाई घेतली, तोंडात टाकली आणि खाल्ल्यानंतर मीही कधी पाहिली नव्हती, मीही चव कधी चाखलेलीच नव्हती. मला वाटलं अजून एक घ्यायला पाहिजे होती, तसं महाराजांना पण वाटलं. खरंच महाराजांनी माझ्याकडे बघितलं आणि महाराजांनी मला सांगितलं, कुठं बॉक्स, मला पण अजून एक दे. मी दिली महाराजांना अजून एक. ती बॉक्स तसाच इकडे विद्यार्थ्यांकडे गेला. आणि मी गेल्यानंतर महाराजांना म्हणलं, महाराज तुम्ही कधीही एकच खाता, आज दुसरी कशी काय मागितली, तुम्ही पण कधी पाहिली नाही वाटतं. महाराजांनी सांगितलं, होय अरे मी पण अशी मिठाईच कधी पाहिली नाही, अशी कधी खाल्ली नाही. मी म्हटलं मग एक काम करा की त्या शेडजीलाच विचारा या मिठाईचं नाव काय, मिठाईचं नाव त्या शेडजीला विचारा. महाराजांनी शेडजीला बोलवलं आणि शेडजीला विचारलं, शेडजी तुम्ही जर आता आम्हाला मिठाई खायला दिली, या मिठाईचं नाव काय हो? त्यांनी सांगितलं, महाराज तुम्ही अजून असली मिठाई खाल्ली नव्हती, नव्हती खाल्ली, पहिल्यांदाच खाल्ली, पहिल्यांदाच पाहिली. कुठून आणली मिठाई, कुठं मिळते मिठाई? त्यांनी सांगितलं, मी बंगालला गेलतो आणि मिठाई बंगालला मिळते, या मिठाईचं नाव आहे चमचम मिठाई. खाल्ली का कधी तुम्ही? बोला, पाहिली का कधी तुम्ही? पाहिली का तुम्ही? तुमच्या काळात मान नाही वाटतं, चला पाहिजे असली तर. चमचम मिठाई कधीच पाहिली नव्हती. नाही देखील ते मिळे भोग सुखाचे सोहळे, लाभा उणे काय मग. आमच्या जीवनामध्ये लाभच लाभ प्राप्त होतो. हा खाण्याचा लाभ झाला, खाण्याचा लाभ झाला, दुसऱ्या अनंत अशा प्रकारचे लाभ आम्हाला प्राप्त होतात. मात्र कसं पाहिजे चिंतन? हृदयातून चिंतन झालं पाहिजे आणि अखंडित अशा प्रकारचं चिंतन झालं पाहिजे. अखंडित चिंतन कशाला म्हणावं? आपण फक्त सातच दिवस अखंड पारा करतो, परत तरी पण विनकरीने म्हणला तर तो अखंड होतो.